नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, NK the school of education चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत. आता इंग्रजीचा पेपर तर आपला कंप्लीट झालेला आहे. पुढं आपला दुसरा पेपर मराठी विषयाचा आहे आणि मराठी विषयात देखील कृतिपत्रिका स्वरूपात तुम्हाला पेपर असणार आहे. तर आपण थोडक्यात मराठीच्या कृतिपत्रिकेविषयीची माहिती ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. निबंध लेखनाचा जर विचार केला तर सर्वात जास्त गुणांचा हा प्रश्न आपल्याला म्हणता येईल की जो प्रश्नपत्रिकेमध्ये दिलेला आहे. निबंधाचे आपण चार प्रकार अभ्यासलेले आहेत: वैचारिक, कल्पनारम्य, वर्णनात्मक आणि आत्मवृत्तात्मक अशा प्रकारचे निबंध आपल्याला दिलेले असतात आणि त्याच्या आधारे 300 शब्दांपर्यंत तुम्हाला निबंध लिहायचा असतो. परंतु निबंध म्हणजे फक्त पॅरेग्राफच्या स्वरूपात काहीतरी माहिती लिहिणे म्हणजे निबंध नाही. तर निबंधामध्ये काही घटक विचारात घेऊन हे 10 गुण तुम्हाला दिले जातात. तर हे 10 गुण कशा पद्धतीने मार्क त्याचं डिस्ट्रीब्यूट असणार आहे हे जर विचारात घेतलं तर निबंधाचा विषयाचं तुम्ही आकलन तुम्हाला किती झालंय व्यवस्थित त्याच्या मांडणीतून हे लक्षात येणार आहे. त्याची सुरुवात असेल किंवा बाकीच्या काही गोष्टी आहेत त्याच्यावरून ते आकलन लक्षात येणार आहे. त्यासाठी 2 गुण आहेत. आशय सौंदर्याला 2 गुण आहेत. किती आशय तुम्ही व्यवस्थित आणि चांगल्या स्वरूपात मांडताय. भाषा सौंदर्य, भाषेचा तुम्ही कसा वापर केलेला आहे. सर्जनशीलता, काही नवीन तुम्हाला त्याच्यामध्ये घटक मांडता आलेले आहे की कोणाचे तरी ऐकून पाहून त्याच गोष्टी तुम्ही मांडलेल्या आहेत, की नाविन्य काहीतरी निर्माण केले. आणि सूत्रबद्धता, एक व्यवस्थित पॉईंटनुसार पॉईंट टू पॉईंट तुम्ही घटक मांडत गेलेले आहात का नाही, अशा पद्धतीने मार्कांचं डिस्ट्रीब्युशन या ठिकाणी दिलेलं असतं. यानंतर कुठला तरी तुम्ही यापैकी विषय निवडला तर हा निबंध कसा लिहायचा याच्या संदर्भात थोडीशी माहिती मी या ठिकाणी सांगतो. निबंध लेखन करत असताना निबंधाची सुरुवात एखाद्या प्रसंगाने किंवा कथेचा सारांश घेऊन, एखादं उदाहरण घेऊन किंवा मग गाण्यांच्या काही ओळी, गाणे म्हणजे आपल्या चित्रपटाची गाणी नाही, कुठली तरी 4 ओळ्या घेऊन तुम्ही निबंधाची सुरुवात केली तर आशय तुम्ही व्यवस्थित मांडलेला आहे असा त्याचा अर्थ होतो. म्हणून हे घटक करणं गरजेचं आहे. त्यानंतर दुसरा घटक आहे सोपी वाक्यरचना, साध्या पद्धतीने आणि सुटसुटीत शब्दामध्ये मांडणं. फार किचकट काहीतरी आपल्याला निबंध सांगितलं आहे आणि गाण्यांच्या ओळी मग त्याच्यात काहीतरी भारदस्त शब्द वापरून असे निबंधाची गरज नाही. साधी सरळ सोप्या भाषेमध्ये निबंध तुमचे असले पाहिजे सुटसुटीत शब्दांमध्ये. मुद्द्यांनुसार परिच्छेद करावेत. काहीतरी आपल्याला वाटले 4-5 ओळी झाल्यात आणि मग लगेच आपण चला दुसरा पॅरेग्राफ करूया असा त्याचा अर्थ नाही. एक पॅरेग्राफ तुम्ही तो तयार करताय त्याच्यामध्ये कुठलं तरी एखाद्या वैशिष्ट्यावरती एखाद्या घटकावरती आधारित ते तुमचा एक पॅरेग्राफ असला पाहिजे. त्याच्यातून कुठलं तरी एखादं घटक निदर्शनास आला पाहिजे, वाचल्यानंतर समजलं पाहिजे आणि मग नंतर दुसरा परिच्छेद, दुसरा पॅरेग्राफ, अशा पद्धतीने ते दुसऱ्या घटकासाठी दुसरा परिच्छेद, अशा पद्धतीने तुमचे निबंधचे परिच्छेद असले पाहिजे, म्हणजे पॅरेग्राफ असले पाहिजेत. त्यानंतर म्हणी, वाक्प्रचार, समर्पक उदाहरणे देऊन तुम्ही तो घटक त्या पॅरेग्राफमध्ये आणखी क्लिअर करू शकता. यांचा देखील वापर केल्याने निबंध चांगला तयार होतो, म्हणून त्याचाही वापर करणं गरजेचं आहे. त्यानंतर सुवाच्य अक्षर असणं गरजेचं आहे, अक्षर चांगलं असणं गरजेचं आहे. आणि शेवटी आहे की परिणामकारक शेवट करणं गरजेचं आहे. शेवट तुम्ही काय कशा पद्धतीने तुमच्या विषयाचा एंड केला आहे, समारोप केलेला आहे, त्याला देखील ह्या ठिकाणी मार्क आहेत. अशा पद्धतीने हे जर काही मुद्दे तुम्ही विचारात घेतले तर सहज निबंध तुमचा चांगला बनू शकेल. उदाहरणार्थ खेळाचे महत्त्व अशा पद्धतीचा जर निबंध असेल तर एका पॅरेग्राफमध्ये तुम्ही शारीरिक फायदे काय होतात खेळामुळे तो पूर्ण एक पॅरेग्राफमध्ये फक्त शारीरिक फायद्यांवरती तुम्ही माहिती लिहा. दुसरा पॅरेग्राफ केला मानसिक काय फायदे होतात त्याच्यावरती तुम्ही हे करू शकताय. तिसरा पॅरेग्राफ आर्थिक फायदे काय होतात, कारण खेळाचं महत्त्व सांगताय तुम्ही निबंधामध्ये, तर आर्थिक फायदे, पैसा कसा ह्या खेळांपासून मिळतो, कोणाला किती मिळतो याची उदाहरणं देऊन IPLची उदाहरणं तुम्हाला देता येतील. अशा पद्धतीने एका पॅरेग्राफमध्ये कुठला तरी एक आशय घेऊन तुम्ही तो निबंध सांगितला पाहिजे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, निबंधाविषयीची अशा पद्धतीने जर तुम्ही पॅरेग्राफ व्यवस्थित तयार केले, समारोप, शेवट आणि सुरुवात व्यवस्थित जर असेल तर नक्कीच तुम्हाला निबंधाला 10 पैकी 8-9 मार्क मिळू शकतात. यानंतर निबंधाविषयीची आपण थोडीशी आणखी काही माहिती ह्या ठिकाणी दिलेली आहे, परंतु हे फक्त निबंधाच्या संदर्भात थोडक्यात लक्षात ठेवण्यासाठी आणि आपला विषय जास्त भरकटू नये म्हणून तयार केलेली माहिती. पहा, प्रश्नपत्रिकेतील सर्वात जास्त गुण असणारा हा प्रश्न आहे, तो अर्धवट सोडू नका.
निबंध अर्धाच लिहिला आहे असं जर झालं तर हातचे मार्क तुमचे या ठिकाणी जाऊ शकतात. मराठीचा विषय आहे, काही वेळेस विद्यार्थ्यांना वेळ पुरत नाही, कितीही लिहू शकता असा विषय आहे, परंतु वेळ पुरत नाही, म्हणून निबंध हा सुरुवातीला किंवा फार शेवटी सोडवायला घेऊ नका. सुरुवातीला घेतला तर तुमची फार वेळ त्याच्यामध्ये विचार करण्यामध्ये निघून जातो आणि शेवटी घेतला तर निबंध लिहायचा राहू शकतो. म्हणून एक आपण त्याला टायमिंग जर ठरवून दिलं आणि त्याचा विचार जर केला तर एक 3-4 प्रश्न लिहून झाल्यावरती किंवा 1-1.5 तासाने तुम्ही तो निबंधाचा किंवा कमीत कमी 1.5 तासाने तरी तो निबंध म्हणजे अर्धा टाईम झाल्यानंतर तुम्ही तो निबंध सोडवायला घ्या. त्यानंतर शब्दमर्यादा 300 पर्यंत असावी, म्हणजे कमीत कमी 2-2.5 पानांचा तो निबंध तुमचा असला पाहिजे. त्यानंतर भाषा सोपी, सहज, साध्या शब्दांमध्ये वाक्यरचना असली पाहिजे. आत्मवृत्त, मनोगत अशा प्रकारचे जर तुम्ही निबंध घेतले तर प्रथम पुरुषी वचनी एकवचनी निवेदक असावा, म्हणजे मी बोलतोय या अर्थाने मी एकटा बोलणारा आहे म्हणून माझं विषयीची जी सर्वनामं आपण घेणार आहोत ती प्रथम पुरुषातली एकवचनी असली पाहिजे. आत्मवृत्ताच्या बाबतीत सांगताना मी पुस्तक बोलतोय, मी सूर्य बोलतोय किंवा असं काही, तर मला असं वाटतंय, मला हे होतंय, तर अशी तुमची वाक्यरचना असणं गरजेचे आहे. त्यानंतर दुसऱ्या प्रश्नाकडे आपण वळूयात. दुसऱ्या प्रश्नाचा जर तुम्ही या ठिकाणी विचार केला तर दुसरा प्रश्न हा गद्य विभागावरती आहे, म्हणजे पाठांवरती आहे. 12 गुणांचा प्रश्न आहे. यामध्ये 3 गट आपल्याला पाहायला मिळतील किंवा 3 कृती पाहायला मिळतील. पहिल्या कृतीमध्ये गद्य पाठ 1 ते 3 याच्यावरती प्रश्न विचारले जात आहेत. त्यामध्ये आकलन किती झाले, भाषा, आशय, सौंदर्य यावरती आधारित कृतींचा समावेश केलेला असतो. यामध्ये 2-2 गुणांचे हे प्रश्न असे एकूण 4 गुणांचा पहिल्या 3 पाठांवरती प्रश्न असणार आहे. त्यानंतर गद्य पाठ 4 ते 6 याच्यावरती स्वमनकृती याच्या संदर्भातला 4 गुणांचा प्रश्न, असे एकूण 4 गुण ह्या 4 आणि 4 ते 6 पाठांवरती असेल. आणि शेवटचा तुमचा जो पॅरेग्राफ आहे तो अपठित गद्य उतार म्हणजे उतारा म्हणजे अनसीन पॅसेज म्हणतो आपण त्याला, की जे आपल्या पाठ्यपुस्तकात नाही त्याच्या व्यतिरिक्त विचारलेल्या उतार्यावरती तुम्हाला प्रश्न दिलेले असतात. यामध्ये तुमचे आकलन किती तुम्हाला होते वाचल्यानंतर त्याच्याविषयीच्या स्वमनकृती ह्या ठिकाणी याच्यावरती 2-2 मार्काचे प्रश्न असे 4 मार्काचे प्रश्न विचारलेले असतात. यानंतरचा प्रश्न येतो पद्य विभागावरती, म्हणजे कवितांवरती 8 गुणांचा प्रश्न. यामध्ये पद्य पाठ 1 ते 4 याच्यावरती आकलन कृती आणि काव्य सौंदर्यावरती आधारित प्रश्न या पहिल्या 4 कवितांवरती विचारले जातात. 2-2 गुणांचे असे 4 गुण. आणि पद्यपाठ 5 ते 9 म्हणजे 5 ते 9 कवितांवरती स्वमन कृती विचारली जाते 4-4 मार्काची. असे 8 गुणांचा पद्य या घटकावरती प्रश्न विचारलेला आहे. कृती चौथी व्याकरण विभागावरती आहेत. एकूण 12 गुणांचा व्याकरणाचा प्रश्न विचारलेला असतो. यामध्ये आकलन कृती आणि उपयोजन कृती म्हणजे तुम्हाला व्याकरण किती येते त्याच्यावरती 6 मार्काच्या कृती असणार आहेत आणि उपयोजन म्हणजे त्याचा प्रत्यक्ष तुम्ही उपयोग कसा करताय त्याच्या संदर्भातला 6 गुणांचा प्रश्न, असे 12 गुणांचं व्याकरण तुम्हाला परीक्षेमध्ये विचारलं जातं. आता हे 12 गुण कसे आणि कोणत्या घटकांवरती आहेत, कुठल्या कृतीवरती आहेत याचा जर विचार केला तर निर्दोष शब्दलेखन म्हणजे चुकीचे शब्द वगैरे क्लिअर करण्याच्या संदर्भातला 2 गुणांचा प्रश्न आहे. त्यानंतर वाक्प्रचार याच्यावरती 2 गुणांचे प्रश्न, वाक्य रूपांतर करा यावरती 2, विरामचिन्ह वापरा यासाठी 2, नवरस कुठला रस आहे त्या गटामध्ये किंवा वाक्यामध्ये तो रस ओळखण्यासाठी 2 गुण, परिभाषिक शब्द लिहिण्यासाठी 2 गुण, असे व्याकरणाचे 2-2 गुणांचे हे प्रश्न आहेत. यावरती 12 गुण तुम्हाला व्याकरणाला मिळू शकतात. विद्यार्थी मित्रांनो, हे फार साधं सोपं व्याकरण आहे. थोडंसं तुम्ही अभ्यास केलेला असेल तर इथं पैकीच्या पैकी मार्क मिळायला हरकत नाही. एवढे साधे सोपे तुम्हाला व्याकरणाचा भाग ह्या चौथ्या कृतीमध्ये विचारलेला असतो. परंतु धड्याखाली वाक्प्रचार जे असतील तर ते तुम्ही आता वाचून काढायचे, व्यवस्थित सगळे पाठ असले पाहिजेत. विरामचिन्हांचा सराव तुम्ही करणं गरजेचं होतं. यासाठी विरामचिन्हांचा बारकाईने अभ्यास करणं गरजेचं आहे. पाठ वाचत असतानाच चिन्ह कुठं दिलेली आहेत आणि इथं का चिन्ह दिलेले आहेत याचा विचार देखील तुम्ही जर केला असेल, नेहमी मराठीचं लिखाण करत असताना, वाचन करत असताना जेव्हा जेव्हा कुठंतरी विरामचिन्ह, फुल स्टॉप, रफक काय येत असेल हे विरामचिन्ह, तर हे इथं का आलेलं आहे याचा विचार जर केला तर तुम्हाला विरामचिन्ह वापरण्याची कला अवगत होऊ शकते. पारिभाषिक शब्दांमधून शब्द लिहून काढा म्हणजे योग्य पर्याय निवडता येतात. त्यानंतर व्याकरणासाठी पाठ्यपुस्तकाचा कसून अभ्यास करावा लागतो, तर तुम्हाला व्याकरण गेलं पाहिजे. एखाद्या वेळेस फक्त वाचून ते होणार नाही, मग तुम्हाला जास्तीत जास्त त्याचा अभ्यास करावा लागणार आहे तर व्याकरण क्लिअर होतं. पण साधं सोपं आहे, एकदा ज्याला समजले त्याला पैकीच्या पैकी मार्क मिळायला हरकत नाही. यानंतर प्रश्न 5 किंवा आपण त्याला पाचवी कृती म्हणूयात. विनोद हा एक जो आपला भाग आहे त्या एक वाङ्मय प्रचार प्रकाराच्या संदर्भातला, याच्यावर देखील 8 गुणांचे प्रश्न विचारले जातात. पठित पाठावर आधारित म्हणजे ते आपल्या पुस्तकामध्ये दिलेले आहे त्याच्यावरती आधारित हा घटक आहे. 8 गुणांचे प्रश्न विचारले जातात. यामध्ये ज्ञान आकलन कृतीवरती 2, स्वमन कृतीमध्ये 4 आणि उपयोजनासाठी 2 गुणांचा प्रश्न या घटकावरती विचारलेला असतो. पुढची कृती आहे सर्जनशील लेखनाच्या संदर्भामध्ये.
यामध्ये रसग्रहण किंवा संवाद लेखन यापैकी कुठला तरी एक प्रश्न तुम्हाला सोडवावा लागतो. आणि ब हा देखील एक व्याकरणाच्या घटकांच्या संदर्भातलाच आपण घटक म्हटलं तरी काही हरकत नाही. सर्जनशील लेखनामध्ये रसग्रहण याच्यावरती 6 गुणांचे प्रश्न आहेत. तर ते 6 गुणांसाठी आकलन कृती, अभिव्यक्तिकृती किंवा उपयोजन या कृतींपैकी कुठल्या तरी कृतीवरती प्रश्न विचारलेले असतात आणि त्यासाठी मार्कांचं डिस्ट्रीब्युशन जर पाहिलं तर तुम्ही 2 आणि 4 गुणांचं असे एकूण 6 गुणांचं असतं. तुम्हाला रसग्रहणावरती प्रश्न लिहावा लागेल किंवा त्याला पर्याय आपल्याकडे प्रश्न आहे संवाद लेखनाचा. याच्यासाठी आकलन कृती, अभिव्यक्ती कृती आणि उपयोजन कृती यांचा विचार करून 2 आणि 4 गुण असे एकूण 6 गुण दिले जातात. पूर्णाभ्यस्त, उठावदार वाक्यरचना, विशेष ने ओळखणे या घटकांसाठीचे एक एक गुण असे 4 गुण ह्या ठिकाणी असतात. ह्या 2 प्रश्नांपैकी एक प्रश्न तुम्हाला कंपल्सरी सोडवायचा आहे आणि त्याला आणखी एक प्रश्न सपोर्टिंग सोडवायचा आहे 4 गुणांचा. म्हणजे ह्या दोघांपैकी जो सोडवाल त्याचे 6 गुण आणि हा 4 गुणांचा असे एकूण 10 गुणांचा हा एक प्रश्न असणार आहे. आता इथं आपण 2 महत्त्वाचे प्रश्न पाहिले होते. रसग्रहणाचा एक प्रश्न होता. तर रसग्रहणाचा जर विचार केला तर रसग्रहण करणे म्हणजे केवळ कवितेचा अर्थ लिहिणे नाही, कवितेचा बारकाईने अभ्यास करणे याचा अर्थ असतो. म्हणून कवितेची भाषा सहज समजेल अशी आहे की अवघड आहे हे आपल्याला पाहावं लागतं. ग्रामीण आहे, अलंकारिक आहे, श्रीमंत भाषा आहे, कशा पद्धतीची भाषा आहे ही तुम्हाला ओळखता आली पाहिजे. कवितेत वापरलेला अलंकार, अनुप्रास, रूपक यासारख्या यांचा उपयोग केला आहे, त्यातून कवितेचे सौंदर्य कसे वाढत आहे याचा अभ्यास तुमचा असणं गरजेचं आहे. यासाठी तुम्हाला लक्षात ठेवायचं की सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमचे या कवितेबद्दलचे मत तुमच्याच शब्दात मांडायचं आहे. अल्प शब्दातून ते व्यवस्थित व्यक्त झालं पाहिजे. त्यानंतर भावनांची संयत मांडणी तुम्हाला जमली पाहिजे. अचूक आणि <clears throat> योग्य शब्दनिवड तुम्हाला करता आली पाहिजे. कवितेची प्रतिमा तुम्हाला व्यवस्थित मांडता आली पाहिजे. हा रसग्रहणाचा प्रश्न जर तुम्ही सोडवला नाही तर त्याला संवाद लेखनाचा प्रश्न एक और आहे 6 मार्कासाठी. संवाद म्हणजे दोन व्यक्तींमध्ये, दोन गटांमध्ये झालेला माहितीची देवाणघेवाण असते. तर हे संवाद कशा पद्धतीने असला पाहिजे याचा जर विचार केला तर 15 ते 20 ओळींमध्ये संवाद लेखन करावे. संवाद लेखन जे करतायत त्याच्यामध्ये संवादाबद्दल प्रस्तावना, प्रयोजन 2-3 ओळीमध्ये सुरुवातीला तुम्ही करणं गरजेचं आहे. डायरेक्ट त्या संवाद लेखनाला सुरुवात करू नका. सुरुवात प्रयोजनाने करा किंवा प्रस्तावनेने करा. त्यानंतर छोटी छोटी वाक्य पण विषयाला धरून या संवादामध्ये प्रत्येक वाक्यामध्ये आली पाहिजेत. नाही तर तुम्ही विषय एक आहे आणि संवाद तुमचे वेगळ्याच घटकावरती चाललेले आहेत असं जर असेल तर मग ते योग्य ठरणार नाही. दिलेले विषय समोर समस्येच्या बाबत त्यामध्ये चर्चा असली पाहिजे, विषयाला सोडून नसावी. दिलेल्या विषयाबद्दल समाधानकारक निष्कर्ष शेवटी काढणं गरजेचं आहे आणि आवश्यकतेनुसार बोली भाषा, म्हणी, वाक्प्रचारांचा त्याच्यामध्ये समावेश तुम्हाला करता आला पाहिजे. अशा पद्धतीने संवाद लेखन तुमचं असलं पाहिजे. रसग्रहण करा किंवा संवाद लेखन करा, तुम्हाला जो प्रश्न योग्य वाटतोय त्यावरती लिखाण करणं गरजेचं आहे. रसग्रहणाच्या मुद्द्यांना जे 6 गुण तुम्हाला दिलेले आहेत तर ते गुण कसे 6 गुण दिले जातात याची जर तुम्ही माहिती घेतली तर काव्य रचनेची मध्यवर्ती कल्पना तुम्ही किती व्यवस्थित ह्या ठिकाणी मांडली त्यासाठी 2 गुण, काव्य प्रकार ओळखता आला, असे सौंदर्य ओळखता आले, रचना सौंदर्य, शीर्षकाची समर्पकता, शीर्षक तुम्ही व्यवस्थित दिले का त्याला, या सगळ्यासाठी 1-1 गुण असे हे 4 आणि हे 2 6 गुण रसग्रहणासाठी आहेत. उपयोजित लेखन 20 गुणांच्या बाबतीतला हा प्रश्न, ज्याच्यामध्ये लेख, अग्रलेख, भाषेचे उपयोजन म्हणजे आकाशवाणी, भाषेचे उपयोजन, दुसरा दूरचित्रवाणी या घटकांवरती 4-4 गुणांचे प्रश्न आणि 2 दूरध्वनीवरती प्रश्न असे 10 गुणांचे प्रश्न याच्यावरती विचारले जातात. मुलाखतीसाठी जे प्रश्न तयार करावे लागतात त्यासाठी 5 गुण आणि संगणकाच्या संदर्भातील पठित उतार्यावरती 5 गुण असे 20 गुणांचा हा शेवटचा तुमचा प्रश्न असणार आहे. मुलाखतपूर्व प्रश्नावली जी तुम्ही तयार करत असतात त्या मुलाखतीमध्ये तुम्ही उत्तरे लिहायची नाहीत, कारण तुम्ही मुलाखत घेताय तर त्यासाठी तयार होणारे प्रश्न फक्त तुम्हाला तयार करायचे असतात, म्हणून त्यामध्ये उत्तरे लिहिण्याची गरज नाही. यासाठी प्रस्तावना 1 ते 2 वाक्यामध्ये सुरुवातीला प्रस्तावना करा आणि मग प्रश्नांना सुरुवात करायला हरकत नाही. विषयलक्षी प्रश्न असावेत, मूळ विषयाला सोडून प्रश्न नसावेत, प्रश्नांचा योग्य क्रम लावलेला असावा, कसेही प्रश्न कुठेही आठवतात तसे लिहिणं चुकीचं होईल. व्यवस्थित एक प्रश्न विचारला की त्यावरती दुसरा प्रश्न असे एक एक टप्प्याने प्रश्न निर्माण करता आला पाहिजे. एका प्रश्नाच्या उत्तरातून दुसरा प्रश्न निर्माण करता आला पाहिजे. एकूण 12 ते 14 प्रश्न ह्या ठिकाणी असावेत. कमी योजना काय आहे तुमच्या समोरच्या व्यक्तीला तुम्हाला त्या प्रश्नांमध्ये प्रश्न टाकायचे आहेत शेवटचे.
किंवा मग इतरांना तुम्ही काय संदेश द्याल याच्या संदर्भातल्या प्रश्नांनी तुमच्या मुलाखतीची शेवट झाली पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने तुमची कृतिपत्रिका असते. त्यात पाहूयात आपण शेवटी जाता जाता कृतिपत्रिका सोडवताना घ्यावयाची काळजी. कृतिपत्रिका सोडवायची तर तुम्ही कोणती काळजी घ्याल उत्तरपत्रिका सोडवत असताना? या ठिकाणी मी काही गोष्टींची थोडासा अभ्यास करून तुम्हाला या ठिकाणी टिप्स सांगतोय मराठीच्या संदर्भातल्या, की प्रथम कृतिपत्रिका काळजीपूर्वक वाचायची. तुम्हाला 10 मिनिटं आधीच पेपर मिळतो, त्यावेळेस व्यवस्थित ती कृतिपत्रिका तुम्ही वाचणं गरजेचं आहे, म्हणजे प्रश्न समजून घेणं गरजेचं आहे. त्यानंतर वाचताना उत्तरे मनाशी थोडीशी कनेक्ट करून ठेवा की हा याचं उत्तर हे असणार आहे, त्याचं उत्तर ते असणार आहे, अशा पद्धती मनाशी थोडीशी पूर्वतयारी करून ठेवा, म्हणजे प्रश्न जेव्हा तुम्ही सोडवायला घ्याल तेव्हा तुम्हाला ते फायदेशीर ठरणार आहे. तयार केले पाहिजेत, त्या पद्धतीचे समास या ठिकाणी असणं गरजेचं आहे, कारण अ त्यामध्ये ब अशा पद्धतीचे अ ब आणि त्याच्यातला पहिला दुसरा अशा पद्धतीचे जर आकडेवारी असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी लिहायला सोपे जातात. उत्तरपत्रिका तुमच्या मिळवलेल्या ज्ञानाचे सादरीकरण असते, म्हणून ते प्रभावशालीच तुम्हाला करता आले पाहिजे. मी सांगतोय की पेपर चेक करणारे ज्या व्यक्ती असतात त्यांना तुम्ही माहीत नसतात की तुम्ही हुशार आहात की कमी मार्कवाले विद्यार्थी आहेत, त्यांच्यासमोर तुम्ही पूर्णपणे ब्लँक आहात. तुम्ही आत्ता उत्तरपत्रिकेत उत्तरं कशी लिहिलेली आहेत त्याच्यावरून पेपर चेक करणाऱ्याला समजतं तुम्ही हुशार आहात की कमी मार्कवाले विद्यार्थी आहात. म्हणून त्यांना तुम्ही समजून द्यायचं नाही की तुम्ही कमी मार्कवाले विद्यार्थी आहेत. म्हणून उत्तरपत्रिका छान स्वच्छ चांगल्या अक्षरात व्यवस्थित टापटीपणा ठेवून जर तयार केली तर जरी ज्ञान तुमच्याजवळ कमी असेल तरी पण त्याच्यावरती तुमचा प्रभाव पडू शकतो आणि 4, 2, 10 मार्क तुमचे नक्कीच प्रश्नपत्रिकेमध्ये वाढू शकतात. म्हणून उत्तरपत्रिका तुमच्या ज्ञानाचे सादरीकरण असतं आणि हे सादरीकरण तुम्ही जेवढं प्रभावी कराल तेवढं तुम्हाला त्याचा फायदा होत असतो. त्यानंतर सोप्या प्रश्नापासून कृतिपत्रिकेला सुरुवात करा. तुम्हाला जो प्रश्न सोपा वाटत असेल तो पहिला सोडवायला घ्या, म्हणजे तिथंच तुमचं इम्प्रेशन चांगलं पडतं की हा याला हा परफेक्ट त्याने उत्तर लिहिले म्हणजे हा हुशार विद्यार्थी, असं त्यांच्या मनामध्ये एक पूर्वग्रह निर्माण होतो आणि तो करण्याचं काम तुमच्यामध्येच आहे. त्यासाठी सोप्या कृत्यांपासून सुरुवात करा, म्हणजे जेणेकरून तुम्ही चुकीचे प्रश्न आधी येणार नाहीत. चुकीचे प्रश्नांनाही अर्धा एक नंतर मार्क ते देऊ शकतात की तुम्हाला येते पण थोडं घाई गडबडीत चूक झाली असेल किंवा लक्षात नाही आलं, अशा अर्थाने थोडेसे प्रश्न इकडे तिकडं मार्क इकडे तिकडं होऊ शकतात आणि ते मिळू शकतात. त्यासाठी सोप्या प्रश्नापासून सुरुवात करा.
प्रत्येक कृती सलग लिहा. म्हणजे एक कृती तुम्ही सोडवायला घेतली, त्याच्यात एक दोन प्रश्न असतील, तीन प्रश्न असतील, तर ती कृती जी आहे ती सलग सोडवत चला. त्याच्यामध्ये गॅप सोडू नका, गॅप ठेवू नका, ओळी सोडू नका जास्त. हवे तर त्यासाठी आधीच जागा सोडा आणि पुढचा प्रश्न मग सोडवायला घ्या. आणि जेव्हा तुमची पुढची कृती सोडून होईल तेव्हा उरलेला तुमचा जर कृतीतला काही भाग राहिला असेल सोडवायचा तर तो तिथे येऊन सोडवा. पण अर्धा भाग तुम्ही या पेजवर सोडवताय आणि दोन पेज सोडून पुन्हा त्या कृतीतला अर्धा भाग तिकडे सोडवतायत, तर अशा प्रश्नांमुळे तुमचं इम्प्रेशन डाऊन होतं. मी आत्ताच म्हणले तुमची ही कला आहे ती तुम्हाला व्यवस्थित सादर करायची असते, म्हणून तुम्ही एक कृती सोडवायला घेतली तर ती अर्धी जर राहिली तर अर्ध्या याच्यासाठी जागा सोडा आणि पुढची कृती दुसऱ्या वेगळ्या पेजवरती सोडवायला घ्या. त्यानंतर नवीन कृती नवीन पानावरती सोडवायला घ्यायची आहे. एक जी सोडवताय ती कंटिन्यू, म्हणजे पहिला प्रश्न जर तुम्ही सोडवायला घेतला तो पहिला कंप्लीट एकाच ठिकाणी करा. याच्या संदर्भातले मी आधी तुम्हाला कृती सांगितली, कृती एकाच ठिकाणी सोडवा याचा अर्थ होता प्रश्न जो तुम्ही सोडवायला घेतलाय तो परिपूर्ण त्याच ठिकाणी कंप्लीट करा. पहिला प्रश्न घेतलाय, गद्यांचा प्रश्न घेतलाय, व्याकरणाचा प्रश्न घेतलाय तर तो तिथंच सोडवा एक सलग क्रमाने आणि नंतर वेगळा प्रश्न सोडवायला घ्या. आणि इथं आता मी तुम्हाला सांगतोय की नवीन कृती जे घेत आहे म्हणजे प्रश्न एका ठिकाणी संपला की दुसरा प्रश्न दुसऱ्या नवीन पानावरती घ्या. नवीन कृती नवीन पानावरती लिहित चला. कृतीचा क्रमांक चुकीचा लिहू नका. सोडवता एक कृती लिहितात वेगळाच क्रमांक, यामुळे देखील बरोबर उत्तर लिहू नये, फक्त नंबर चुकीचा लिहिल्याने तुमचे मार्क जाऊ शकतात. उत्तराचे एकापेक्षा जास्त पर्याय लिहून ठेवू नका. म्हणजे जसं रिकामी जागा विचारली जाते तिथं आपण दोन दोन उत्तर लिहून ठेवतो, मग अशा वेळेस चेक करणारा दोघांनाही राऊंड करून दोन्ही उत्तर चूक देईल. म्हणून एकापेक्षा जास्त पर्याय जिथं असतात तिथं एकच पर्याय लिहित चला शक्यतो, त्यामुळे तुमचा वेळ पण वाचतो आणि दुसरीकडे गुण पण व्यवस्थित मिळतात. दोन्ही शब्द लिहून टाकले तर दोन्हींनाही काट मारून चूक दिली जातात. म्हणून पर्याय जिथं आहे तिथं जास्त पर्याय लिहू नका, एकच पर्याय कुठला तुम्हाला वाटत असेल योग्य तो व्यवस्थित लिहा. व्याकरणाचे उपप्रश्न वेगवेगळ्या पानांवरती लिहू नका. मी आत्ताच सांगितलं की व्याकरणाचा समजा तुम्ही प्रश्न सोडवायला घेतला तो सलग तो प्रश्न सोडवत चला. तो इकडं तिकडं अर्ध व्याकरण ह्या पानावरती, अर्ध व्याकरण चौथ्या पानावरती, अर्ध व्याकरण नवव्या पानावरती, असं जर केलं तर प्रॉब्लेम होतात, मार्क मिळतात. म्हणून शक्यतो असे प्रश्न सोडवण्याची सवय ठेवू नका.
अशा पद्धतीने आपण आज मराठी विषयाची कृतिपत्रिकेची माहिती पाहिली. यानंतर आपण अर्थशास्त्र विषयाची देखील प्रश्नपत्रिका तुमच्या समोर आल्यानंतर ती 10 मिनिटांमध्ये सुरुवातीला कशी वाचायची, कोणते प्रश्न सुरुवातीला वाचायचे आणि कशा पद्धतीने तिचं 10 मिनिटात वाचन करायचं आणि कशा पद्धतीने नंतर सोडवायला घ्यायचे याच्या संदर्भात देखील आपण व्हिडिओ बनवणार आहोत. तर पाहत राहा आपला NK the school of education channel. अशा सर्व विद्यार्थ्यांना माझ्याकडून परीक्षेसाठी लाख लाख शुभेच्छा. ज्या विद्यार्थी नंतर परीक्षा झाल्यावरती जेव्हा केव्हा व्हिडिओ पाहतील अशा विद्यार्थ्यांना पुढच्या येणाऱ्या परीक्षेसाठी शुभेच्छा. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, तर भेटूया पुढच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.